मी गाडीत नाहीच आहे, तो प्रश्न तर वेगळाच आहे, पण एक सांगण्याचं काम मी सांगते की गाडी मी नव्हते चालवत, तर यात मी दोषी नाहीये. तर तुम्ही तरीही मी दोषी नसतानाही मलाच दोषी का ठरवलं चाललंय, मला हे कळत नाही. फक्त गाडी माझ्या नावावर आहे म्हणून, आणि असं नाही माझ्या कामाव्यतिरिक्त, म्हणजे माझा जो गाडी चालक आहे त्याच्या कामाव्यतिरिक्त गाडी त्याच्याकडे होती.
तुमच्याबद्दल जे चंद्रकांत पाटलांनी जे विधान केलं, तुम्हाला ताब्यात घ्या वगैरे, त्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
मला वाईट कोणाला नाही दादा, साहजिक आहे वाईट वाटणं, प्रत्येकाला वाईट वाटतं की आज आपल्या बाबतीत काही ना काही काही ना काही उठवलंच चाललंय, विषयच नाहीये. फक्त एवढंच मला म्हणणं आहे की तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे की ते बोललेत की जे काही बोलले असतील ते त्यांचं, आणि असं नाही कोण नाही बोलत. मला तुम्ही इथं सगळे, तुम्ही आत्ता नवीन नाहीये माझ्यासाठी. मी जशी व्हायरल झाली आहे, माझी ही तिसरी वेळ आहे इथं, तुम्ही बघताय. मी आतापर्यंत ट्रोलच होत आले. मला कोण चांगलं म्हणतं का? नाही म्हणत. मला सगळे वाईटच म्हणतात. मी चांगलं नाचली तरी मला वाईट म्हणतात, आणि मी वाईट नाचली तर ते विचारायलाच नको. मग हा विषय म्हणून मी लक्ष देत नाही या गोष्टीवर.
पण
सिनियर मंत्री आहेत चंद्रकांत दादा, एक सिनियर मंत्री आहेत, त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं तुमच्या बाबतीत म्हणजे महिलांच्या बाबतीत, याच्याकडे कसं बघणार आहे तुम्ही? योग्य आहे?
मी हे योग्य अयोग्य मला ते मी सांगता येणार नाही, फक्त मी एवढंच सांगते.
कुठल्या देवाला चालला होता काय कल्पना?
हा, सांगितलं ना मला.
देवाला कुठे?
ऐका ना गौतमीताई, मुद्दा असा आहे, एखादी घटना कळल्यानंतर तुम्ही सोशली रिस्पॉन्ड होणं अपेक्षित आहे, कारण ते पीडित कुटुंब जीव शेवटा स्टेक लागले होते, तुम्ही का नाही संपर्क साधला ते कुटुंबाशी?
मग संपर्क का कोण म्हटलं दादा नाही सांगितलं? भाऊ लोक गेलेत ना माझे.
पण पहिल्या दिवशी फक्त मदतीचा हात तुम्ही म्हणताय पुढे दिला, त्याच्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं त्याच्यानंतर काय असं झालं की तुम्ही रिस्पॉन्स करणं बंद केलं,
जर तुमच्या नावाची बदनामी, जर तुमच्या नावाची तुम्ही म्हणताय ना सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, जर मदतीचा हात मी पुढे गेला, चला नाकारली, कायदेशीर म्हटले तर मी कायदेशीर चालते, विषय संपला. राहिलं हे की त्यांना मी भेटायला वगैरे जाणं ठीक आहे, बरोबर आहे तुमचं, पण माझ्या नावाने जर बदनामी करतायत ते लोक तर मी का जाऊ?
त्यांनी बदनामी कधी सुरू केली? ज्यावेळेस तुम्ही रिस्पॉन्ड नाही झाला त्यावेळेस.
कोण म्हटलं दादा? लगेच तर न्यूजला सगळं, लगेच तर हे झालं दुसऱ्या दिवशी का काय त्याच दिवशी संध्याकाळी.
दुसऱ्या दिवशी न्यूज आले अपघात झाल्यानंतर, त्या दिवशी नाही आले, त्या दिवशी तुम्ही भेटायला का नाही गेले?
अहो दादा त्याच दिवशी आलंय.
नाही, दुसऱ्या दिवशी आले.
तुमच्या त्या ड्रायव्हरने ती गाडी टो करून पळून येण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी ती शोधून काढली.
मी ड्रायव्हरची चूक आहे, मी पूर्णपणे सांगते तुम्हाला, ड्रायव्हर चुकीचा आहे, तो ही जी घटना झाली त्यावेळेस त्यांनी असं सोडून जायला नव्हतं पाहिजे. हे मी त्याला पूर्णपणे, मी अजूनही त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीये, नाही मी त्याच्याशी बोलतच नाहीये. मलाही त्या गोष्टीचा आज असं नाही, गाडीचं पण फार नुकसान, ते समोरच्यांचं नुकसान झालंय आणि ह्या सगळ्यामध्ये फक्त मीच पिसली गेली. आज बरेच ऍक्सिडेंट होतात, बऱ्याच ठिकाणी काही काही होतं, आज किती ठिकाणी काही काही चालतं, पण ह्या गोष्टी एवढ्या असं नाही ना होत, असं मला वाटतं.
तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास दिला जातोय.
गौतमी पाटील खोटारडी आहे असं जे पीडित पुढचं कुटुंब आहे ते तुमच्यावर थेट आरोप करत आहे. तुम्ही मदतीचा हातच पुढे केला नव्हता आणि तुम्ही सातत्याने सांगताय की माध्यमाशी.
माझ्याकडं दादा आता जाऊ दे, पण मी मदतीचा हात पुढे केला तसं गोष्टी नाही आहेत. माझ्याकडनं जे होतं मी ते करण्याचा प्रयत्न करते, पण समोरून मला खूप छान छान उत्तर आल्यामुळं मी काही लक्ष देत नाही.
तुमच्याकडे पुरावे आहेत का?
आणि जे काही आहे, मला काय म्हणायचंय, मला कोणी काही बोलू द्या, चला कोणी काही बोलू दे, जे काही आहे ते सगळं कायदेशीर चाललंय आणि कायदेशीर होणार, बस इथंच विषय संपतो.
तुमच्या प्रसिद्धीमुळेच तुम्ही अडचणीत आलात असं वाटतंय?
हो वाटतं.
अन्यथा काही झालं नसतं.
नाही, म्हणजे
तुम्हाला काही एक्स्ट्रा पैसे मागितले का त्यांनी का हो?
त्यांच्या कुटुंबीय पण तुमच्या नावाचा वापर करून ज्यांचा अपघात झाला.
तुम्हाला काही एक्स्ट्रा पैसे मागितले त्यांनी? तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मागितले का घरच्यांनी? इतके लाख पाहिजे, तितके लाख पाहिजे, तुम्ही काही कमी पडताय.
नाही, हा पैशाची डिमांड केली का त्यांनी?
तर किती मागितले? किती लाख, किती लाख,
मागे
तुम्ही किती त्यांना ऑफर
किती पैसे मागितले त्यांनी? त्यांनी तुम्हाला किती पैसे मागितले?
खूप मागितले, ते नाही सांगत मी, पण मागितले.
किती किती काहीतरी मला एक थोडी
नाही, तुम्ही नवीन रिक्षा देणार होता त्यांना.
तुम्ही किती मदत करणार होता?
काही पैसे देणार होता त्याच्यापेक्षा जास्त
भूमिका अत्यंत
मला
किंमत
महत्वाची आहे.
त्यांच्या, एक मिनिट, मी डायरेक्ट त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये त्या लोकांच्या.
बरं.
जे काही आहे ते मला खबरी इकडनं एक, इकडनं एक, इकडनं एक खबर आहे ती. त्यांचा आकडा काही व्यवस्थित नाहीये, एकच आकडा नाहीये त्यांचा. मधीच ते 19 लाख म्हणणार, मधीच ते 20 लाख म्हणणार, मधीच ते आता 10 लाख म्हणणार, असा त्यांचा आकडा आहे.
कोण म्हणताय हे?
खर्च करणार किती त्यांचा हॉस्पिटलचा खर्च करणार
कोण म्हणताय हे? कोण म्हणते 19,
हे
आहे?
10, 20?
हे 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 माझ्या भाऊ लोकांपर्यंत निरोप येत आहेत आणि ते मला मला माझ्यापर्यंत पोहोचत.
हो, पण ऐका ना, कोणी मागितले पैसे तुम्हाला?
कोणाकडून येत आहे? आहे?
हे कोणी मागितले 20 लाख, 19 लाख?
ते समोरच्या लोकांनी.
त्यातलं कोण म्हणजे त्या
आपण
ते त्यांचं कोण ते
परिवारातले
नाही, पण कुटुंबीय आहे का त्यांचं
दाजी
कोण मागते?
कुटुंबीय?
त्यांच्यातले कोण पैसे मागतात? आणि तुमचा कोण भाऊ आहे ज्याला हे पैसे मागितले जातात?
ते
परत मग असंच होतं, माझ्या भावाला मागितले, मग मला फोन नाही आला.
मी माझा मानलेला भाऊ आहे, विषय तो नाहीये. पण
आता आम्हाला त्या मानलेल्या भावाची मुलाखत करावी लागेल.
हो घ्या ना, काही विषय नाही.
पण ते कुठे आहेत का इथे? आलेत का?
नाही, इथं नाहीये.
हा, मग ते परत आता.
मी पाठवून देईल तुम्हाला.
तुम्ही न्यायालयामध्ये काही पुरावे मांडणार आहे का याच्या संदर्भात, जी काय मागणी झालेली आहे किंवा तुमचं काय बोलणं झालेलं आहे?
हो हो हो, जे काही कायदेशीर असेल ते कायदेशीर चालणार, काही विषय नाहीये. जे पोलीस म्हणतील ते मी नेहमी सहकार्य करायला तयार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.